मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते वंटमोरे कॉर्नरच्या रस्त्यावर आज सर्वसामान्य नागरिकांच्याकडून पंचनामा. मिरजेत अनेक रस्ते प्रलंबित होते, ते करण्यात आले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते वंटमोरे कॉर्नर पर्यंतचा रस्ता हा कित्येक दिवस झाले प्रलंबित असून यावर कोणत्या राजकीय नेत्याचे लक्ष जात नाही का? काय या रस्त्यावरून कोण राजकीय नेते ये जा करत नाही का? असे अनेक प्रश्न मिरजकर नागरिकांतून होत आहे. हा रस्ता म्हणजे एक प्रकारे मृत्यूचा सापळा बनला आहे, असे नागरिकांच्याकडून वर्तवण्यात पाहायला मिळत आहे की संबंधित ठेकेदार व महापालिका अधिकारी यांना पोसण्यासाठी फक्त रस्ता करण्यात आलेला आहे का, असा प्रश्न उभा राहत आहे. कारण या रस्त्याची अवस्था एवढी बिकट असताना सुद्धा त्यावर तीन वर्षाच्या कराराप्रमाणे दुरुस्ती डागडुजी होत नसेल तर याला जबाबदार कोण, असे प्रश्न नागरिकांतून उपस्थित होत आहे. तरी यावेळी नागरिकांच्याकडून आयुक्त सत्यम गांधी साहेबांना विनंती करण्यात आलेली आहे की हा रस्ता दोन ते चार दिवसात तात्काळ दुरुस्ती न केल्यास पुढील आंदोलन हे आक्रमक होईल आणि त्यातून जे काही कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न उमटतील त्याचे सर्वस्वी जबाबदार हे महापालिका प्रशासनाची राहील. यावेळी अन्सार कच्ची, मुसा समडोळे, उमर मोमीन, अबू निकडे, फिरोज चाबुकस्वार हे सजग नागरिक उपस्थित होते.
आंबेडकर उद्यान ते वंटमोरे कॉर्नर रोडच्या जो काही आत्ता दुरवस्था झालेली आहे, त्यामध्ये आज सकाळपासून, तारीख आज दहा आहे, सकाळपासून तीन ते चार ॲक्सिडेंट झालेले आहेत. महापालिका प्रशासनाला आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून एक विनंती करतोय आणि एक आम्ही इशाराही देतोय की या रस्त्याची लवकरात लवकर दिलेल्या ठेकेदाराकडून दुरुस्ती करून नाही घेतला तर आम्ही एक वेगळ्या प्रकारे आंदोलन करू आणि त्याचे काही दुष्परिणाम दुष्परिणाम जे काही असतील त्याला महापालिका प्रशासन हे जबाबदार राहील. कारण या रस्त्याची दुरवस्था एवढी भयानक झालेली आहे की यावर सकाळपासून तीन ते चार ॲक्सिडेंट झालेले आहेत. याला कारण कोण, याचे कारणीभूत कोण आहे तर दिलेले संबंधित अधिकारी, संबंधित ठेकेदारांनी तीन वर्षाच्या कालावधीत हा या रस्त्याची दुरुस्ती करण्याचा ठेका त्यांच्याकडे असतो, पण पूर्णपणे याला सविस्तर त्यांनी दुर्लक्षित केलेलं आहे. याला त्याला कोणी कोण पोषक आहार आहे तर महापालिकेचे कर्मचारी जे आहेत, प्रधान अधिकारी जे आहेत त्यांनी यांना पोषण्याचं काम केलेलं आहे आणि फक्त हे पोषण्यासाठी आणि त्यांना मलिदा वरचा देण्यासाठी दोघांच्या संगनमताने लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा जो उद्योग सुरू झालेला आहे तो महापालिका प्रशासनाने थांबवावा. आणि या रोडमध्ये या रोडवर बरीचशी वाहतूक चालू असते, एस टी असतात, ट्रक असतात, दवाखाने मोठ्या प्रमाणात आहेत. तरी आम्ही आज बऱ्याच दिवसानंतर आज होईल उद्या येईल या हा संयम पाळून होतो, पण हे काही दुरुस्त होण्याचं काम नाही. तुम्ही बघू शकता एस टी सुद्धा यायला लागली आणि फोर व्हीलर सुद्धा चालू आहे तिथं. आणि या पोझिशनमध्ये महापालिका सत्यम गांधी आयुक्तांना मी विनंती करतोय की संबंधित अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांनी यावर तुम्ही लक्ष घालून त्यांना याची नोटीस बजावावी की हे दुरुस्ती करून घ्यावे आणि ते वेगळ्या प्रकाराने आम्ही आंदोलन करू आणि त्याचे जे काही दुष्परिणाम होतील याला महापालिका प्रशासन हे जबाबदार राहील.